आई ग! नंदाची वेदनेने पिळवटलेली हाक आली तशी हातातली ताटली ठेवून सुमावहिनी धावत गेली. गोठ्यात काम करणारे हेरंबचे हातही थांबले. गेल्या काही दिवसापासून नंदाच्या वेदना बघवत नव्हत्या. गिरिजा आत्या मात्र जागच्या हलल्या नाहीत. एक नजर आतल्या खोलीत टाकून निर्विकारपणे त्यांनी पुन्हा आपली जपाची माळ ओढायला सुरुवात केली. खूप त्रास होतोय का गं नंदू? डॉक्टरला बोलावणं करू का? नंदाच्या डोक्यावरून हात फिरवत सुमाने म्हटलं, पण आपल्या बोलण्यातील पोकळपणा तिच्या लगेच लक्षात आला. 2 दिवसांपूर्वी अडकलेली पहिलटकरीण नंदा सुटली तर खरं, पण मूल दगावलं. अशावेळी डॉक्टर येऊन तरी काय करणार होते? नंदाचा चेहरा घामाने डबडबला होता. सुमावहिनीने पटकन आपल्या सुती पदराने नंदाचा चेहरा पुसून काढला. पदरानेच थोडा वेळ तिला वारा घातला. बरं वाटेल हो लवकर. खरं तर अजून 2 दिवस दवाखान्यातच ठेवायला पाहिजे होतं. तिथे नीट लक्ष दिलं असतं. डॉक्टर म्हणत होते खरं राहू द्या म्हणून, पण ह्यांनी. सुमावहिनीने बाहेर नजर टाकून आपले शब्द गिळले. बोलून काहीच उपयोग नव्हता. अनंतानेच म्हणजे नंदाच्या मोठ्या भावानेच तर नंदाला घरी आणलं होतं, पण पुन्हा आगीत तेल ओतायला होत्याच आत्याबाई. स्वतःचं प्रतिबिंब बघतात त्या नंदामध्ये. काय बाई आहे, आपल्या सख्ख्या भावाची पोर, पण जरा म्हणून मायेचा ओलावा नाही तिच्याबद्दल. सुमा भानावर आली ते हेरंबच्या हाकेने. वहिनी, बाईसाहेब, अक्कांसाठी वैद्यबुवांकडून हा काढा आणलाय, याने ताकद येते म्हणे, त्यांना द्यायचा का? हेरंब कुठलीही बाटली पुढे करत म्हणाला. असू दे, जेवण झालं की देईन ताईंना, ठेव तिथे. सुमावहिनींनी असं म्हटल्याबरोबर आत्याबाई बोलल्याच. इतकं काही वाटायला नको हो, एका पाठोपाठ एक अशी 3 पोरं गेली होती माझी. आमच्या माहेरी नव्हते झाले हे असले लाड. आत्याबाईंची जीभ फार काटेरी होती आणि नंदाच्या बाबतीत तर तिला अजूनच धार चढत असे. सुमाला वाटलं जोरात ओरडावं. गेली 20 वर्षे तर माहेरीच पडीक आहात ना? वाटेल ते पदार्थ करवून मागता, वाटेल ते बाजारातून आणता, कुठली जबाबदारी नको की जीव लावणं नको, नुसत्या बसून नाहीतर लोळून असता आणि वरून आमच्यावरच तोरा. कडवट जिभेची म्हातारी कुठली. पण तिने पुन्हा आपले शब्द मनातच फिरवले. नंदाला थकव्याने ग्लानी आली होती. मुळातच अशक्त झालेलं शरीर, त्रास तर होणारच होता. सुमाने दरवाजा ओढून घेतला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचं बघायला स्वयंपाकघरात गेली. गेले काही महिने सुमाला हाताशी नंदा असण्याची सवय झाली होती. फार चटपटीत होती नंदा कामाला. वहिनीची नेमकी निकड लगेच समजे तिला. अगदी 9व्या महिन्यापर्यंत कामं करत होती. सुमा सतत तिचा विचार करत असे. आपण लग्न करून या घरात आलो तेव्हा फक्त तिसरीत होती ती. मग वर्षभरातच सासूबाई गेल्या, आपणच आई झालो नंदाची. आता आपला सौरव 6वीत आणि यामिनी 4थीत आहेत. त्यांनाही किती लळा लावलाय नंदा आत्याने.
अनंता आणि सुमाने अगदी थाटात लग्न लावून दिलं होतं नंदा प्रतापचं. किती श्रीमंत घरात गेली पोर म्हणून हरखून गेले होते सगळे. पण त्याच्या छळाला आणि छंदीफंदी वागण्याला कंटाळून नंदा वापस आली ते 5 महिन्यांचं पोट घेऊनच. अत्यंत रेखीव आणि रसरशीत नंदाची अवस्था बघून सुमाचं काळीज तुटलं होतं. याआधी पण नंदाने 2-3दा सुमाकडे सासरकडून होणाऱ्या छळाबद्दल निरोप पाठवला होता. त्यावेळी अनंताने सारवासारव करून तिच्या नवऱ्याला आर्जव केली होती. एकदा प्रत्यक्ष जाऊन भेटलाही होता, पण त्याचा काहीच उपयोग झाला नव्हता. प्रतापचं नाव जरी काढलं तरी नंदाच्या चेहऱ्यावर तिरस्कार उमटत असे. नंदाने स्वतःच्या तोंडाने प्रतापचे नीच कारनामे सांगितले होते, तरीही आत्याबाई तिने सासरी वापस जावं म्हणून आग्रह करत होत्या. त्यांच्या ह्या भूमिकेवर सुमाचा संताप होत असे. मग आता तिला त्या नालायक माणसाकडे वापस न पाठवण्याबाबत सुमानेच ठाम भूमिका घेतली होती. 3 दिवस अनंताशी वाद घातला, आत्याबाईंशी भांडली, पण नंदाच्या पाठीशी उभी राहिली होती सुमा. वहिनी, काल तो बाबूशेठ काय म्हणत होता ग? दादाला काही धमकी देत होता का? भाजी चिरता चिरता नंदाने विचारलं तशी सुमा चपापली. तिने नंदाकडे रोखून बघितलं. कधीतरी हा विषय निघणार होताच, पण आत्ताच नको असं वाटत होतं सुमाला. तू ओळखलास आवाज बाबूशेठचा? कुठूनही ओळखेन मी त्या डुकराचा आवाज. तुला आठवतात त्याचे वडील बडे शेठजी? मी कशी विसरेन ग? हैराण केलं होतं या बाबूने. 12वीत होते मी जेमतेम. सतत पाठलाग करायचा, सलगी करायचा प्रयत्न करायचा, नाव घेऊन मोठ्याने रडायचा. चौकात जायला पण घाबरायचे मी. लांडगा मेला. हेरंब दादूने सोपला होता त्याला. तेव्हा बडे शेठ मध्ये पडले. अंतुदादाला माझ्याविरुद्ध काय काय बोलले होते ना, खूप रडले होते मी. अंगावरचं पांघरूण नीट करत नंदा म्हणाली. त्यावेळी तुझ्या दादाने तुझी बाजू घ्यायला पाहिजे होती ग. तुला त्रास देणाऱ्या त्या डुक्कर बाब्याची बाजू घेतली आणि शेपूट घातलं होतं. फार फार संताप झाला होता तेव्हा माझा. पण काल का आला होता तो? काय म्हणत होता? काही नाही ग, ते शेतातील मालासंबंधी काही बोलणं चाललं होतं. सुमा वहिनी काहीतरी लपवते हे नंदाने ओळखलं, पण तो विषय तिने तिथेच बंद केला. हळूहळू नंदाची प्रकृती सुधारत गेली. तिच्या खाण्यापिण्याकडे सुमावहिनी आईसारखं लक्ष देत होती. सौरव यामिनीला घेऊन नंदा गणेश मंदिरात आली होती. प्रदक्षिणा घालत असताना तिला मागून येणाऱ्या व्यक्तीची चाहूल लागली तशी प्रदक्षिणा टाळून तिने झपाट्याने वेग वाढवत पायऱ्या उतरायला सुरुवात केली. मुलं पण लगेच नंदा आत्या पाठोपाठ आलीच. आता तरी मात सोड नंदा राणी, खूप झालं, आपले पिवळे दात दाखवत किळसवाणे हसत बाबू म्हणाला. काल दादाकडे का आला होतास?
माझा वाडा कधी रिकामा करणार हे विचारायला आलो होतो. तुझा वाडा? तुझा कोणता वाडा? येणाऱ्या संकटाची चाहूल लागलेल्या नंदाचा संयम सुटत होता. बाबूने पारावर निवांत बैठक मारली, तंबाखू मळून तोंडात ठेवली आणि सांगायला सुरुवात केली. बोलताना तिच्या सर्वांगावरून फिरणारी त्याची नजर मात्र तिला असह्य होत होती. गेल्या 30 वर्षांपासून तिचा लाडका वाडा बडेशेठकडे गहाण होता. त्याचे व्याज फेडणे तर दूर, मूळ कर्ज पण फेडणे जमले नव्हते अनंताला. काहीतरी तुटपुंजी रक्कम देऊन तो जप्ती टाळत होता बास. नंदा कॉलेजमध्ये जायला लागली आणि तिच्यासाठी तालेवार स्थळ सांगून आलं. त्यावेळी बाबूने घरी येऊन खूप तमाशा केला होता. हे लग्न कसं होतं बघतोच अशी धमकी दिल्यावर सुमावहिनीने त्याच्यासमोर पदर पसरला आणि नंदाचा नाद सोडण्यासाठी हात जोडले होते. आपले सगळे दागिने तिने सेठच्या हवाली केले होते, तरीही बाबू ऐकेना तेव्हा बुळ्या अनंताने अजिबात विचार न करता कागदपत्र त्याच्या हवाली केले होते. नंदाच्या पणजोबांपासून दिमाखात उभा असलेला वाडा एका क्षणात शेठचा झाला होता. हे सगळं ऐकून नंदाच्या पायाखालची जमीन सरकली. सगळ्या गावात हा अंतूचा वाडा प्रसिद्ध होता. भरपूर शिसवी लाकडाचा वापर असलेला हा वाडा अंतूच्या वडिलांना नीट राखताच आला नाही. त्यांची शेती पण असून नसल्यासारखीच होती. सर्वस्व गमावल्यासारखी विमनस्क अवस्थेत नंदा घरी आली. प्रसाद देण्याच्या निमित्ताने बाबूने केलेला किळसवाणा स्पर्श, त्याची नजर आणि वाड्याबद्दलचे भयाण वास्तव सगळं असह्य होतं. मुलं पण रस्त्याने गप्प गप्पच होती. म्हणजे गेले काही वर्षे आपण त्याच्या मेहरबानीमुळे या घरात राहतोय आत्या, हा वाडा आता आपला नाही राहिला? सौरवने केलेल्या प्रश्नाला तिने मानेनेच उत्तर दिले. नंदाच्या नुसत्या चेहऱ्यावरून सुमाने काय झालं असावं हे ताडलं. नंदू, अगं एक शब्द बोलू नकोस वहिनी. आता कळतंय मला की तुझे दागिने कुठे गेले, वाड्याची डागडुजी का नाही होत, सगळे नोकर चाकर का गायब झाले, तुला का इतकं राबावं लागतंय ते, मला का गं नाही बोललात आतापर्यंत? सुमाने तिला जवळ घेतले आणि दोघींचाही बांध फुटला. त्या दिवसानंतर सुमाच्या लक्षात आलं की नंदाचं वागणंच बदललंय. ती अबोल तर झालीच होती, पण मधून मधून बाहेर जाऊ लागली. ती मंदिरात किंवा हॉटेलात बाबूला भेटत असते असं सांगत होतं कुणी कुणी. सुमाने विचारल्यावर उडवा उडवीची उत्तरं देत होती ती. बाहेर जाताना तिच्या राहण्यात दिसण्यातही फरक पडतोय हे आत्याबाईच्या टोमण्यातून सगळ्यांना माहीत झाले होते. आज नंदाने बाबूला खास घरी येण्याचे आमंत्रण दिले होते. वाड्याचे आणि कर्जाचे सगळे कागदपत्र तो सोबत आणणार होता.
तिने सोलकर वकिलांकडून स्टॅम्प पेपर्सही तयार करवून घेतले होते. एका कराराचे पेपर्स. सुमाचा कुठलाच दागिना वापस न देता फक्त वाड्याचे मूळ कागदपत्र अंतूला वापस करणार आणि बदल्यात त्याच्या पहिल्या पत्नीसोबत राहून ती बाबूशी लग्न करणार असा तो करार होता. लग्नाचा उल्लेख लिखित स्वरूपात नव्हता, कारण ते बेकायदेशीर होतं. नंदा आरशासमोर उभी होती. आज एकदम झिरझिरीत साडी, अतिशय खोल गळ्याचा ब्लाऊज आणि ओठांना गडद लिपस्टिक लावून ती स्वतःला निरखत होती. बाबूसोबतच्या प्रत्येक भेटीत बाबूची शोधक नजर तिच्या गळ्याखाली घोटाळत असायची. आधी तरी त्याने सूचक बोलून आपली इच्छा व्यक्त केली होती, पण गेल्या काही दिवसात तर तो स्पष्ट मागणीच करायला लागला होता. गेल्या 8 वर्षांपासून तिची आस ठेवून असलेला बाबू आज लाळ घोटत वाड्यावर आलाच, सगळ्या मूळ कागदपत्रांसहित. वाड्यावर हेरंब आणि अंतुदादाशिवाय कुणीच नव्हतं. सुमावहिनी मुलांना घेऊन आत्याबाईंसोबत तीन धारा दत्त मंदिराला गेली होती. नव्हे, नंदाने मुद्दाम तसे घडवून आणले होते. नंदे, पाणी आण जरा, अंतूने हाक मारली. चहाबरोबर बिस्किटही येऊ द्या. अंगणात चौपाईवर बसत बाबूने हुकूम सोडला. नंदाने देवघरात नजर टाकली आणि देवाला हात जोडले. तिचं बालपण जिथे हुंदडलं, जिथे वहिनीने आईची माया लावली, त्या वाड्याच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. चहा करताना दादा आणि बाबूचे बोलणे ती जीवाचा कान करून ऐकू लागली. दादाचा आवाज वाढला, त्याचा स्वर तापला होता. त्यांच्यात बाचाबाची होत होती. आता तिला मध्ये पडणे आवश्यक होते. वेळीच स्वतःला सावरत नंदा पाणी आणि चहा घेऊन बाहेर आली. तिच्या नुसत्या दर्शनानेच बाबू घायाळ झाला. दादा मात्र तिच्या या पेहरावाने आणि बदललेल्या रूपाने अचंबित झाला होता. कागदपत्र अजूनही बाबूच्या हातातच होते. चहा देण्यासाठी ती जरा जास्तच वाकली तसा तिचा पदर ढळला. बाबू मंत्रमुग्ध. आपली अवस्था तशीच ठेवून ती म्हणाली, ते कागदपत्र जरा. ह्या ह्या हो, घे ना, तूच घे. आपली नजर तिच्यावर रोखून त्याने ते पुडकं समोर धरलं आणि ते देताना जाणीवपूर्वक तिचे हात कुरवाळले. लगेच मागे फिरून तिने ते पुडकं दादाच्या हवाली केलं आणि वेगात आत गेली. खांबापाशी उभा हेरंब हताशपणे तिच्या या बदललेल्या रूपाकडे बघत होता. ती आतमध्ये कपडे बदलत असताना बाहेर बाबू जोर जोरात ओरडत होता, उद्या संध्याकाळी येतो ग नंदाराणी, छान सजून तयार रहा. तिने खिडकीतून बघितले. सगळं अवसान गळालेला दादा ओसरीवर बसला होता. आत दोन बादल्या अंगावर ओतून नंदा दगडाने आपलं सगळं अंग ओरबाडून काढत होती. कितीही घासलं तरी घाण निघतच नव्हती. साऱ्या अंगभर गोचीड वळवळ करत असल्याचा भास होत होता. ते गलिच्छ जीव आता आपल्याला खाऊन टाकतील असं वाटून तिने गच्च डोळे मिटून घेतले. सुमा धावतच वाड्यात शिरली. अंतू, हेरंब किंवा नंदा कुणीच समोर नव्हतं. तिने हाका मारल्या आणि शेवटी शेजारच्या काकींना विचारलं, कुठे गेले सगळे?
गावदेवीच्या उरुसात गेल्याचं काकींनी सांगितलं. देवीचा वार्षिक उत्सव म्हणजे मरीआईच्या टेकडीवरील मंदिरात अख्खा गाव लोटत असे. रात्री उशिरापर्यंत तिथे उरूस, महाप्रसाद आणि काय काय असायचं. तिघेही एकत्र कसे गेले? आता कधी येतील? तिची घालमेल सुरू होती. आत्याबाईने आपला तोंडाचा पट्टा सुरू केला होता, पण तिच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करत सुमा आत पळाली. जीव मुठीत धरून तिने कपाट उघडले. कपाटात वाड्याचे कागदपत्र सुरक्षित होते. कपाळावरचा घाम पदराने पुसत ती स्वयंपाकघरात गेली. मनात किती वेडे वाकडे विचार येत होते. या कागदपत्रांपायी आपण सुमाचा बळी देणार नाही आहोत हे अंतूने तिच्याकडे बोलून दाखवले होते, पण पुरुष जातीचा काय भरवसा? ती पार अस्वस्थ झाली होती. रात्री अंधारल्यावर दरवाजा वाजला. सुमा मुलांच्या झोपेची तयारी करत होती. आवाज ऐकून धावतच गेली. अंतू, हेरंब आणि नंदा आले होते. तिघेही शांत. एक विचित्र स्तब्धता आली होती वातावरणात. कुठे गेला होतात तुम्ही? मी किती काळजी करत होते. कुणी काहीच बोललं नाही. कुणी काही बोलेल का आज? वहिनी, मरी आईच्या उंच कड्यावरून पाय घसरून बाबूशेठ खाईत पडला. खूप खोल. आता सगळा गाव तिकडे जमलाय हो. दरवर्षी प्रचंड गर्दीत एक दोन जण असे जातातच. हेरंब म्हणाला तशी नंदा वहिनीकडे बघून डोळ्याच्या कोपरातून किंचित हसली आणि काय ते समजून सुमाने देवाला हात जोडले. ही कथा इथेच संपली. आज मी वाचलेली ही छोटीशी अपर्णा देशपांडे यांनी लिहिलेली कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबायला अजिबात विसरू नका. गेले 2-3 दिवस मी कथा टाकू शकले नाही, कारण मला खूप सर्दी झालेली होती. त्यामुळे मी तुमची मनापासून माफी मागते. धन्यवाद.